धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. किरण आहात कुठे? धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल आणि धन्यवाद लाईक करण्यासाठी. बोलता की नाही? हो बोलतीये, आता आवाज येत आहे. बोला बोला बोला. त्यासाठी खरंच सॉरी त्या दिवशी की बोलणं झालं नाही. असं वाटलं की अजून कुणी जॉईन झालेलं नाही आहे बरं का किरण दादा, आणि खरंच सॉरी. आणि मग नंतर तुमच्या कमेंट बघितल्या, नाहीतर चलो बाय दीदी. नाही नाही, बाय काही करू नका. नमस्कार, कोण जॉईन झालेला आहे? नमस्कार, लाईक केले. अरे बापरे, धन्यवाद. सी एम किरण दादा जरा यांना भेटून यावर. आप बहुत बदल गए जी सरकार. नाही नाही, काही नाही, बदल काही झालेला नाही आहे. नमस्कार, सगळे जॉईन झालेले. प्लीज कमेंट करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. किरण दादा, थोडासा वेळेअभावी झाले. आणि तुमची काय कामं चालले ते सांगा. कसे आहात? वेळच नाही, वेळ जरा धावपळ झाली बघा. कधीही मेसेज नाही तुमचा. मेसेज म्हणण्यापेक्षा असा इकडे तिकडे चालतो विषय, तर मग होतो विषय. पण जर धावपळीमुळं कुठं आता काय नाही, आता आता निवांत आहोत. आता बघायचं फक्त, आता साळ घालून टाकायची. तांदूळ घालायचं म्हटलं की खूप त्रास होतो, तयार करणं, ने आण करणं. आणि मग आता सुरू झाला मसाला. अशी छोटी मोठी कामं सुरू आहेत. कामांना काय.
आणि तसंही त्याला सापडलास आणि माझ्याबद्दल काही बोललास तर लक्षात ठेव.
हो, दा दादांशी होतो ना, दादांशी व्हॉट्सअपवर बोलणं होतं. त्यांचा धावता एक फोन असतो. अहो, दादानी माझ्या दादांनी पण मला फोन केला होता आणि
त्या बाळाच्या हाताला लागशील.
म्हणजे खूप दिवस बोलणं नाही, काय नाही. आता ह्या चॅनलवर दादांना बोलता येत नाही, त्यांना ब्लॉक झालेत माझ्याकडून आणि मला ते काय सोल्युशनच होईना किरण दादा. त्याच्यामुळे मग फोन करतात, स्वतःहून फोन केला त्यांनी. म्हटले किती दिवस काही लाईव्हला नाही, कुठे काहीच नाही ताई. मग म्हटलं कसे सगळे, म्हटलं काळजी घ्या. हां, तुम्ही खूप गायब झालेत, लांब लांब गेलेत तुम्ही. तुम्ही या बरं आता या, एकोणीस तारखेला कार्यक्रम आहे मस्तपैकी, या चला.
ज्याची वाट बघतेस ना तो नाही येणार. अरे तोच तुझ्या मरणावर
बिचारे, हो ना, खूप लांब गेलेत. आज सोमनाथ दादा कुठं गायब झालेत काय माहीत. काळूराम दादांनी जॉईन व्हायला पाहिजे, पण असतील काहीतरी गडबडीमध्ये. सत्यात असत्य मनाची दारे येथे कधीच झाली बंद. विचार गेले सर्व सारे मनही झाले मतिमंद. नाही नाही, मतिमंद काय होऊन द्यायचं नाही. गेले दिवस येणार नाही, अश्रूंचे होतील छंद. नाही ओळखे कुणास कोणी, होईल मग प्रतिबंध. कविराज किरण दादा, हो ते अगदी बरोबर आहे, त्यांच्याशी खरंच आपण सहमत आहोत. पण आपण तसा काही बदल करायचा नाही किरण दादा, आपण माणसं विसरायची नाही. तो.
मानवतेच्या मंदिरात रहावे मनी प्रसन्न, नको कोणाची निंदा, असावा स्वाभिमान. नाव असावे जनी दिसावे कसे जसे असावे रूप महान. बाकी काय चालले ताईसाहेब? आयुष्यात सुख प्राप्त होईल मिळेल.
परत आणलं का? परत आणलं.
बाकी निवांत. आता शिवजयंतीची तयारीचा सुरू आहे. आता बघूया, नियोजन लागेल ते, मग तिथे वेळ द्यावा लागतो. आता शिवजयंतीची तयारी आहे. एक सात आठ दिवसामध्ये. जेवण झाले का? काय मेनू आज?
तू काय चालू?
आज जेवण झालं ना.
मग बेड मोठा करायचा समजा आपण.
हो, जयंती खूप छान आहे म्हणून तुम्ही यायचं आहे. नाही नाही, इथेच इथेच बेडवर करते. बेडच असू द्या, बेडच असू द्या. ताई, तू चार्जर घे सोबत, बॅगमध्येच टाक. नॉनव्हेजचं नाही, बटाट्याची भाजी आणि चपाती केली. हो ना, नाही सांगा नाही लागत, येतात सगळे जॉईन होतात. पण बघू बघू कोण कोण जॉईन होते बरं.
हो, स मलाही तेच चालू आहे सध्या ना. काळजी काय, नुसतं गोळी खाऊन चाललाय कार्यक्रम.
हम्म.
ॲडमिट व्हायचं होतं, पण म्हटलं नको ॲडमिट व्हायला आता. सगळीकडे सगळीकडे लोक तेच म्हणतायत. दुखणंच सुरू आहे, तुम्ही काळजी घ्या.
काय आता मला भूक लागली आहे, कुणाकडं बरं मागायचं? मग बनवली चपाती, बनवली, भाजी बनवली. मग आता भूकच लागली होती, म्हटलं म्हटलं घ्या खाऊन. बोला बोला बोला. हां, मला वाटलं तुम्ही बिझी आहात. बोला बोला किरण दादा, कमेंट्स करा. हां, पोटाला खाऊन घ्या, खाऊन घ्या. तेच सर म्हणतात मला भूक लागली होती. म्हटलं मलाही भूक लागली होती, पण मी कुणाकडं मागू नाही शकत. मी बनवलं, आपण खाल्लं. म्हटलं आता मी कुणाकडं मागायचं सांगा बरं किरण दादा, त्याच्यामुळे आपण बनवून खाऊन घ्यायचं. किरण दादा, आत्ता सध्याचा निर्णय खूप छान घेतलेला आहे आमच्या मान्यवर आमदारांनी.
कोबीचा
हो, तर पास असायचा पूर्वी, यावर्षी पास बंद केलेला आहे. तुम्ही बिंदास येऊ शकता. एकोणीस तारखेला खरंच तो आनंदोत्सव असतो बघण्यासारखा.
कोणाला कोणाला पण प्रवेश.
उत्साहाने एवढे लांबचे पाहुणे आलेले असतात, त्यांना बघायचं असतं. नंतर हां, म्हणून छान निर्णय घेतला आमदारांनी.
बघायचं म्हणजे तो तिथला सोहळा पाहायचा असतो.
हो ना.
तो सोहळा सोहळा तेवढं ठराविक पाच वेळेस पाहणार आणि नंतर लोक सोडणार. ते म्हणतात मग नंतर काय उपयोग ते.
बस का मम्मी एवढी?
ती काय एवढं काय एकाच वेळेस येत नाही. जे त्यावेळेला हजर असतील ते पाहतील.
हो.
म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला की ज्यावेळेला ते हजर असतील ना लोक, पासवाले, विदाऊट पासवाले,
बघ
हां हां.
ते पा पाहू शकतील.
एवढी बस का?
ठीक आहे.
आणि आधी कसं ते पासवालेच राहणार ना ठराविकच, चार पाचशे लोक तिथं फक्त त्या कार्यक्रमाला पा पाहणार.
नाही, त्यांचं म्हणणं असं की गर्दी नको. जल्लोष साजरा होतो एकोणीस हो, जल्लोष.
कार्यक्रम दुसरीकडे घेतला आता. जन जन्मोत्सवाचा ते कार्यक्रम नाही घेतला, इकडे दुसरीकडे घेतला कार्यक्रम, दक्षिणेकडे घेतला कार्यक्रम मुख्यमंत्र्यांचा. म्हणजे तुम्ही
तिकडं तुमचं नियोजन चालतं, इकडं
हा, नियोजन म्हणजे जन्मस्थानात
जागा, जास्त जागेचा वापर केला.
हे संपलंय, हे बनवलं का नाही मम्मी तू?
आणि पास रद्द क पा पा पास रद्द केले, लोक काय गर्दी करतील, जातील, पाहतील, येतील. एवढं एकदम लो लोंढा जाणार आहे का वर?
हा, जातात हे तरुण लोक कसे बाहेरून आलेले असतात, त्यांची इच्छा असती की जायचं बाबा. जयंतीला गर्दी कुठं? गर्दी वरती किल्ल्यावर. किल्ल्यावर गर्दी व्हायची भीती वाटायची, त्यामुळे पास ठराविक लोक पास घेऊन जायचे. यावर्षी आमदारांनी नियोजन केलेलं आहे की कुणीही पास बंद, प्रत्येकाने जाऊन त्या क्षणांचा आनंद घ्यायचा आहे. गर्दी व्हायची भीती वाटते हो, बाकी नाही काही. एवढी जर जास्त गर्दी झाली तर त्या गर्दीला कसं सामोरं जायचं?
गर्दी कसं होईल ती? का त्या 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 पिरियडमध्ये तेवढीच लोक जातात ना, जे हजर असतील तेच जाणार ना, का सगळीच जाणार आहे तिथं?
पण मग पास कसा समजा आपल्याला किती पाहिजे ती लोक, पाचशे लोक, पण ही जर दोन हजार लोक वरती पटकन आले त्या वेळेत तर गर्दीच होणार ना आता.
हम्म. मग इकडं थांबून राहायचं ना, मग लोक म्हणायचे मग आमचा उपयोग काय? जन्मसोहळा जन्मसोहळा पाहायला येतोय आम्ही.
नाराज होतात ना, हो ना. हो ना, शिवभक्त एवढे भक्तीने येणार.
आणि त्याचे कुठून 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 लोक येतात, कुठून कुठून लोक येतात.
खूप बापरे.
हम्म.
गेल्या वर्षी त्या मनीष ताईंनी स्टॉल लावला होता, ते चहाच्या टपरीत दादा आले होते ना, ते म्हणले अहो एवढ्या उत्साहाने आम्ही आलो, कुठून आलो तर खूप लांबून आलो तिथे. म्हटलं मग घ्या चहा. मग तर खूप छान ताईसाहेब, खूप छान असतं किरण दादा, या तुम्ही.
आमच्यामुळे आमच्यामुळं सगळं.
सगळ्या गोधड्या वर ठेवून दिल्या रात्री. मला एक तरी गोधडी होती का?
हो.
मी शेवटी ही गोधडी काढली वर.
अगं बाई, सगळं स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे.
मला एक तर थंडी वाजलेली पूर्ण, म्हणून मी.
जय जिजाऊ, जय शिवराय, शुभरात्री. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद किरण दादा. कसं ठेवू ताई असं? जा बरं तिकडे, तू जा तिकडे.